कदम बिग टीव्ही टीव्हीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया सर्वांना नमस्कार शक्ती पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सप्टेंबर सत्तावीस तारखेला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब आणि जन स्वराजचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये जत शहरातील जनस्वराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर विनायकपुरे साहेबांचा जत तालुका दौरा आहे प्रथमतः सकाळी येऊन त्यांनी गोटापूर येथे देवीचं दर्शन घेणार नवरात्रीनिमित्त त्यानंतर जतमध्ये येऊन कार्यालयाचं उद्घाटन त्यानंतर पत्रकार परिषद असं दिवसभराचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि येत्या पुढील निवडणुका असो किंवा जनसेवेचं जत तालुक्याच्या विकासासाठी कार्य असो इथून पुढं जोरातपणे सुरुवात होणार आहे त्यासाठी साहेब आणि संबितदा कदम यांचा आम्हाला पूर्ण ताकदीनिशी ताकद मिळणार आहे आणि पुढील कोणताही कोणतीही निवडणूक असो आम्ही कार्यकर्त्यांना जे होतकरू कार्यकर्ते आहेत तालुक्यामध्ये का जे वंचित आहेत त्यांना आम्ही उमेदवारी देऊन पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका निवडणूक लढवणार आहे त्या निमित्तानं येत्या सत्तावीस सप्टेंबरला जत तालुक्यातील जुने जाणते जनस्वराजचे कार्यकर्ते आणि नूतन कार्यकर्ते आणि जे पदाधिकारी जुने असतील आत्ताचे असतील आणि सर्व तालुक्यातील नागरिक महिला बंधू भगिनी यांनी उपस्थित राहून या कार्यालयाच्या सुरुवातीला सुरुवात होण्यासाठी हातभार लावावा असं मी तालुका अध्यक्ष म्हणून या ना त्यांना त्यांना सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो